नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन एका व्हिडिओ ब्लॉगमध्ये. मी आहे पूजा, स्वामींचे नाव घेऊन करते आहे ब्लॉगला सुरुवात. तर आजचा व्हिडिओ हा मी ना तुमच्यासाठी खूप असं इन्फॉर्मेटिव्ह घेऊन आलेली आहे. काहीतरी थोडीशी यूट्यूबबद्दल नव्याने मला काहीतरी माहिती मिळालेली आहे. सो म्हटलं चला तीच तुमच्यासोबत शेअर करते. काय झालेलं, माझ्याकडनं काही चुका झालेल्या आहेत, तर त्या चुका कोणत्या कोणत्या आहेत ते तुम्हाला सांगते पहिल्यांदी. तर बघा, आता माझं channel ओपन करून आहे ना मला हार्डली नऊ महिने झालेत आणि channel मॉनिटाईज होऊन दीड दोन महिने होत आलेले आहेत. आता मॉनिटायझेशन म्हणजे channel मॉनिटाईज होण्यासाठी जो काही क्रायटेरिया लागतो म्हणजे हजार सबस्क्रायबर आणि चार हजार घंटेचा जो वॉच टाईम असतो ना, सो तो कंप्लीट करावा लागतो. तर बघा, आता मी डिसेंबरच्या एंडिंगमध्ये माझं channel मी सुरू केलं होतं. तर सगळ्यात पहिला माझा व्हिडिओ होता खंडोबाचे जे महाराज आहेत ना, खंडोबा महाराज, त्यांच्या रिलेटेड होता. मी खंडोबा महाराज म्हणजे जेजुरीला जाऊन आले होते ना, तर जेजुरीला गेल्यानंतर आ तिकडनं आल्यानंतर काही दहा अकरा असे मुलं आपल्याला जेवू घालायचे असतात. सो त्याच्या रिलेटेड मी पहिला व्हिडिओ माझा तो मी टाकला होता. त्यानंतर मग मी रिसंटली व्हिडिओ अपलोड करत गेले. एकही दिवस माझा असा चुकत नव्हता की मी नेहमी रेग्युलर माझी जी काही कंटिन्युटी आहे ना व्हिडिओ टाकण्याची ती नेहमी करत होते. दिवसाला माझा एक व्हिडिओ अपलोड झालाच पाहिजे म्हणजे झालाच पाहिजे अशी माझी जो काही म्हणजे मोटिव्ह होता तो मी सक्सेस करत होते. आणि टायमिंग पण ठरवून घेतलेला होता, संध्याकाळच्या सात वाजता माझा व्हिडिओ हा अपलोड मी करणार म्हणजे करणार आणि एक शॉर्ट्स मी अपलोड करणार म्हणजे करणार. तर असं करत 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 मी भरपूरसे व्हिडिओ मी शेअर केले. त्यानंतर मग माझा एक व्हिडिओ खूप व्हायरल गेला, तो म्हणजे मी किचनच्या क्लिनिंगबद्दलचा जो तो व्हिडिओ होता, म्हणजे त्याचा थंबनेल I think असा आहे की जिथे स्वच्छता असते तिथे लक्ष्मी नांदते वगैरे असा तो व्हिडिओ होता. तर मग तो माझा व्हिडिओ काही महिन्यांमध्येच आहे ना चोपन्न त्रेपन्न के गेला आणि मग त्याच व्हिडिओमधून माझे वॉच टाईम पण कंप्लीट झाला आणि जो काही आपला हजार सबस्क्रायबर आहेत ना, तर ते पण ऑलमोस्ट म्हणजे मला त्या व्हिडिओमधून जवळजवळ एकशे वीस का एकशे तीस सबस्क्रायबर मला त्या व्हिडिओमधून मिळाले. तो एक व्हिडिओ व्हायरल गेला. त्यानंतर एक व्हिडिओ आहे जो व्यवसायाच्या संदर्भामध्ये आहे की मी माझा नव्याने एक व्यवसाय सुरू केलेला आहे. सो तो व्यवसाय मी घर सांभाळून त्या व्यवसायाला कसा वेळ देते, तर तो व्हिडिओ होता. तर तो एक व्हिडिओ म्हणजे व्हायरल गेला. तर असं करत करत म्हणजे मी कसं आहे ना की कंटिन्युटी काम करत राहिले आणि मग एक ना एक दिवस असा आला की माझी जी मला अपेक्षा नसताना माझे ते व्हिडिओ व्हायरल गेले. आता व्हिडिओ व्हायरल तर गेले, वॉच टाईम पण कंप्लीट झाला, हजार सबस्क्रायबर पण कंप्लीट झाले, channel मॉनिटाईजसुद्धा झालं. सो आपला जो काही मोटिव्ह असतो की आपण हा यूट्यूबवरती काय येतो तर इन्कम जनरेट करण्यासाठी, बरोबर ना. तर channel मॉनिटाईज झाल्यानंतर आपलं जे काही आहे ते इन्कम आपल्याला जनरेट होत असतं. तर हजार व्ह्यूला जर आप हजार व्ह्यूला आपल्याला एक डॉलर मिळत असतोच ना, पण त्याच्या व्यतिरिक्त आपण आणखीनही इन्कम जनरेट करतो. ते म्हणजे कोणतं की आपल्या व्हिडिओवरती जे काही ॲड येतात ना, तर त्या ॲडमधून सुद्धा आपण इन्कम जनरेट करू शकत असतो. पण त्या ॲड कोण देतं तर YouTube देतं आणि YouTube फक्त आपल्या व्हिडिओवरती दोनच ॲड देत असतं. तर मला असं वाटलं की यूट्यूबकडनं ज्या काही ॲड मिळतात त्याच ॲडवरती आपल्याला जे काही आपले इन्कम आहे ते रिन्यू जो काही असतो तो जमा होत असतो आणि राहिला तर व्ह्यूवरती आपला जो काही इन्कम आहे तो जनरेट होत असतो. पण असं काही नाही आहे. मला नव्याने एक म्हणजे व्हिडिओ बघता बघता स्क्रोल करता करता एक व्हिडिओ मिळाला होता मला, तर ताईंचं नाव आठवत नाही आता मला. सो त्या ताईंकडनं मला ती माहिती मिळाली की व्हिडिओवरती जे काही YouTube आपल्या व्हिडिओवरती ॲड लावतो ना, तर दोन ॲड लावतो, त्याच्या व्यतिरिक्त आपण अजून ॲड ब्रेक हे लावू शकतो. तर इथेच मेन माझी गंमत फसली ना की दोन महिने झाले मॉनिटाईज होऊन आणि डॉलर हे अगदी हे पॉईंट पॉईंटमध्ये वाढत होते. म्हणजे तुम्हाला सांगते अक्षरशः मला झिरो पॉईंट झिरो वन असा माझा जर डॉलर साचला असेल तर दुसऱ्या दिवशी झिरो पॉईंट झिरो टू असा माझा डॉलर साचत होता. त्याला डॉलरसुद्धा म्हणता येणार नाही, अगदी पॉईंटमध्ये माझे डॉलर साचत होते. तर मी खूप फ्रस्ट्रेशनमध्ये आले होते की काय करायचं, कारण की हजार व्ह्यू पण जात नव्हते आणि ॲड ब्रेक आहे ते दोनच आहे आणि पूर्ण ॲड म्हणजे व्ह्युअर्स जे आहेत ते आपली पूर्ण ॲड बघतातच असं नाही आहे. सो काय म्हणजे होणार की नाही होणार यावरती इन्कम जनरेट नाही का, असं माझं म्हणजे डिमोटिवेट थोडीशी होण्याच्या मार्गावर होते मी. तेवढ्यात मला त्या ताईंचा व्हिडिओ भेटला आणि त्या व्हिडिओमधून मला असं समजलं की आपण मॅन्युअलीसुद्धा म्हणजे स्वतःसुद्धा आपण आपल्या व्हिडिओवरती हव्या तितक्या ॲड लावू शकतो, हव्या तितक्या ॲड लावू शकतो. हो, तुम्ही पण म्हणजे ऐकून तुम्ही जर पहिल्यांदा ऐकत असाल तर तुम्ही पण शॉक झालेच असणार आहे, जशी मी झाली होते. तर हव्या तितक्या ॲड आपण आपल्या व्हिडिओवरती लावू शकतो. तर मग त्या कशा लावायच्या, काय कसं करायचं, हे सगळं काही मी यूट्यूबवरून सर्च केलं आणि मग मी त्या व्हिडिओवरती ॲड ह्या लावायला आत्ता कुठे सुरुवात केलेली आहे आणि त्याचा खरंच परिणाम जो आहे तो माझ्या डॉलरमध्ये मला दिसायला लागलेला आहे. तर झिरो पॉईंट झिरो वनमध्ये झिरो पॉईंट झिरो ती तीनमध्ये असे माझे डॉलर साचत होते ना, तर आता डायरेक्ट झिरो पॉईंट चोपन्न किंवा झिरो पॉईंट झिरो तर नाही म्हणता येणार, एक दोन अशा पद्धतीने माझे डॉलर आता व्हायला लागलेले आहे. आणि हे पण डिपेंड असतं की आपली वा व्हिडिओ किती व्हायरल होते, किती लोकांपर्यंत पोहोचते, त्यावरती पण आपले काही डॉलर असतात किंवा व्ह्यूज असतात, व्ह्यूजवरती डॉलर डिपेंड असतात, बरोबर ना. तर चला आता मी तुम्हाला सांगते की मी ते जे काही एक्स्ट्रा ॲड असतात ना त्या कुठून लावतात, कशा पद्धतीने लावतात ते तुम्हाला मी एकदा थेरॉटिकल सांगते. तर बघा, सगळ्यात पहिल्यांदा आहे ना आपल्याला क्रोम ब्राउझरमध्ये जायचं असतं. तिथे आपल्याला studio dot YouTube dot com टाकायचं असतं. म्हणजेच काय तर आपला जो स्टुडिओ आहे तो डेस्कटॉपवरती आपल्याला ओपन करायचा असतो. म्हणजे आपलं जे चॅनल आहे ते डेस्कटॉपवरती ओपन होतं, हे सगळ्यांना माहितीच असणार आहे. त्यानंतर त्या ते तिथे गेल्यानंतर आपल्याला सगळ्यात आधी आहे ना सेकंड नंबरचा ऑप्शन असतो म्हणजे कॉन्टेंट. तर कॉन्टेंटमध्ये जायचं आहे. कॉन्टेंटमध्ये गेल्यानंतर सगळ्या व्हिडिओज आपल्या ओपन होतात. व्हिडिओज ओपन झाल्यानंतर आपल्याला ज्या व्हिडिओवरती ॲड लावायची आहे त्या व्हिडिओवरती क्लिक करायचं. ते क्लिक केल्यानंतर ते क्लिक केल्यानंतर आपल्याला मॉनिटायझेशनचं एक ऑप्शन असतं, त्या मॉनिटायझेशनच्या ऑप्शनमध्ये क्लिक करायचं. त्यानंतर तिथे रिप्लेसमेंट ॲड असा काहीतरी एक शब्द असतो तो येतो. त्यानंतर तिथं क्लिक केल्यानंतर जो काही पेज ओपन होतो त्या पेजवरती आपण मल्टिपल ॲड ह्या लावू शकतो. मग अगदी तुम्ही एक एक सेकंदाला सुद्धा ॲड लावू शकता, एक एक मिनिटाला सुद्धा ॲड लावू शकता. आणि असं नाही आहे की तुम्ही समजा आता खूप ॲड लावल्या, मल्टिपल ॲड लावल्या आणि त्या मल्टिपल ॲड ह्या सगळ्याच व्ह्युअर्सला दिसतील असं नाही आहे. तर कोणाला दोन दिसतील, कोणाला तीन दिसतील, कोणाला चार दिसतील, कोणाला ॲड दिसणार सुद्धा नाही. सो असा विचार आणू नका डोक्यामध्ये की सग इतके ॲड लावल्यानंतर आपला व्हिडिओ कोण बघणार आहे. सारखं ॲडमध्ये मध्ये ॲड येऊन जर आपला व्हिडिओ बोर होत असणार आहे तर मग कोणता व्ह्युअर्स बघणार ना. तर अशातला भाग नाही आहे, सगळेच सगळ्याच व्ह्युअर्सला आपल्या सगळ्याच ॲड दिसतात अशातला भाग नाही आहे. सो ते डोक्यातून एक तुम्ही काढून टाका. दुसरं म्हणजे दुसरं म्हणजे की आपण ॲड कधी लावू शकतो हे सुद्धा एक म्हणजे क्रायटेरिया आहे. तर तो क्रायटेरिया काय आहे की आपल्या व्हिडिओला आपण स्वतः म्हणजे यूट्यूबच्या यूट्यूबच्या ज्या दोन ॲड येतात त्याच्या व्यतिरिक्त आपण आपल्या व्हिडिओला ॲड कधी लावू शकतो, जर तुमची व्हिडिओ ही आठ मिनिटाच्या वरती जर तुम्ही क्रिएट केलेली असणार आहे, आठ मिनिटाच्या वरती जर तुमचा व्हिडिओ असेल ना तर तुम्ही तुमच्या व्हिडिओला ही ॲड लावू शकता. ओके, तर हे लक्षात ठेवायचं आहे की जर तुम्हाला तुम्हाला स्वतःला तुमच्या व्हिडिओवरती जर ॲड लावायच्या असतील तर तुमची व्हिडिओ ही शक्यतो आठ मिनिटाच्या वरती तुम्ही क्रिएट केलेली पाहिजे, तेव्हा तुम्ही मल्टिपल ॲड ह्या लावू शकता. तर बघा, असा होता काहीतरी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ होता. आणि जर तुम्हाला प्रॅक्टिकल बघायचं असेल, थेरॉटिकल जर समजलं नसेल आणि जर तुम्हाला ॲड ब्रेक कशा लावायच्या, त्याच्यातून मधून एक्स्ट्रा इन्कम कसं जनरेट करायचं हे जर तुम्हाला प्रॅक्टिकल बघायचं असेल तर मग मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी तो व्हिडिओसुद्धा तुमच्यासाठी घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर बघा, ज्यांचा चॅनल मॉनिटाईज झालेला आहे तर हा जो फॉर्म्युला आहे किंवा ही जी काही सेटिंग आहे वाय टीमधली, वाय टी स्टुडिओमधली ही जी काही सेटिंग आहे ती करायला विसरू नका आणि आठ मिनिटाच्या वरतीच व्हिडिओ बनवण्याचा शक्यतो प्रयत्न करा, म्हणजे आणखीन इन्कम आपण जनरेट करू शकू. आणि डू माझ्यासारखे डिमोटिवेट होऊ नका अजिबात सांगते मी. कार्य करत राहा, काम करत राहा आणि यूट्यूबवरती कंटिन्युअसली काम करत राहा, म्हणजे एक ना एक दिवस आपल्याला सक्सेस नक्की मिळणार आहे. सो चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. कसा वाटला आजचा ब्लॉग, आजचा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह जर तुमच्यासाठी झाला असेल असं वाटतंय मला, जर झाला असेल तर च्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशीच मी काही नव्याने जर मला माहिती मिळाली तर ती तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेल. आणि कमेंट बॉक्समध्ये मला सांगायला विसरू नका जर तुम्हाला ती सेटिंग जर हवी असेल, कशी करायची याच्याबद्दलचा व्हिडिओ हवा असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला पुन्हा भेटूया आपण अशा छानशा व्हिडिओमध्ये, छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.